मात्रे मन सावन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. चितगरा तुझ गौरी पुंगळा चंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे जरीत मुकुट शोभतो बरा झुंझुन तीन पुरे चरणी गागर्या जय देव जय देव. दिगंबर आरती साई बाबा.
इरादे रोज बनते, रोज बिगड़ते, shirdi वही आते जिन्हें sai baba बुलाते.
बोलो ओम साईराम
sai baba की
जय. ओम साईराम. आमचे जितू साईराम चार दिवसानंतर इथे दिसलेले आहेत आम्हाला. भले ते मागे असतात
बाबांची कृपा
हा, पण शेवटी येणार.
येणारच.
ओम साईराम. साईराम. साई साईमाई सकाळ. आता आपण सिन्नरवरून निघालेलो आहोत. सिन्नरवरून वावीच्या दिशेने. आता जवळपास आम्ही सहाच्या दरम्यान निघालो ना आपण, सहाच्या दरम्यान निघालो. साईराम. ओम साईराम. साईराम हळू. ओम साईराम. साईराम. तुम्हाला आता कसं वाटतं इतके दिवस आपले गेले, म्हणजे जवळपास आता चार पाचवा दिवस आजचा ना, चौथा की पाचवा, चौथा दिवस असेल, पाचवा दिवस आजचा.
पाचवा दिवस.
तर तुम्हाला कसं काय वाटतंय काय?
तुम्हाला काही चांगला त्रास होतो का? पाच
एकदम मस्त, एकदम मस्त.
हो ओके. ओम साईराम. ओम साईराम. तर साईराम, आपल्याला आता किती वर्ष झाले या पालखीमध्ये?
कोणाला?
साईराम तुम्हाला तुम्हाला
आम्हाला अठरा वर्ष झाली.
आणि साईराम तुम्हाला
मला सहा वर्ष.
सहा वर्ष झाले. मग कसं काय तुमचा अनुभव वगैरे काय, कसं काय?
बरं, आपला
मग तुम्हाला असं जायला परत परत आवडेल का? हो, आवडेलच ना, नक्कीच.
आहे का आपला आहे तोपर्यंत आपण
नक्कीच नक्कीच चालायचा प्रयत्न करायचा. बरोबर आहे.
हातपाय चालू आहे तोपर्यंत या
तोपर्यंत आपण आपली जेवढी ताकद आहे तोपर्यंत आपण चालणारच, येणारच.
या.
बरोबर आहे, बरोबर आहे.
मग मागून एकदा पडलो कोण आपल्याला विचारतो?
नाही नाही, जोपर्यंत आहे तोपर्यंत करायचं.
हा, आपण आपलं
बरोबर. सायराम, तुमचं
पायी दिंडीमध्ये थंडीचा कसा काय विचार ना.
थंडी विंडीचा काय अनुभव तुम्हाला सायराम?
काय नाही, काय नाही, थंडीचं काय याचं.
अच्छा अच्छा, चला सर, सायराम तिकडनं चला. चला बोला ओम साईराम,
ओम साई.
sai baba की.
चार नाही गेला.
पावर आहे तर पावर आहे. अजून काही? ओम साईराम.
साईराम दमले वाटतं, लय मागे येतात.
जय माघार येतो आम्ही. हो ना. ओम साईराम. हो.
माझं ध्यान असतंय तुमच्याकडे. हे बघ मयूर, कोणला खाल्ला नाही.
कांदा लगेच याच्या कोणत्याच प्लेट रोजी तुया लगेच काय.
मयूर, कांदा काप, कांदा काप.
देऊ का? आता देव
या एखाद्याच्या हातावर मार.
बाबल्या देव.
महाग आहेत रे.
वाटा वाटा.
ओम साईराम साईराम. आता मी जरा थकलोय, त्यामुळं आता थोडंसं आराम करायला थांबलोय. आता इथं आराम करू, थोडंसं पाय वगैरे जाम जड झालेत. इथून मग आम्ही निघू. तर आपला वावीला जेवायची ठिकाण आहे, ते आता बघू आपण पुढे. आता आमचे दुसरे साईराम पण आलेत आम्हाला बघून. ओम साईराम. जिथं आमचं संध्याकाळचं वस्ती असते तिथं आज दुपारचं जेवण आहे. हे आमचे साईराम.
साईराम साईराम.
गुलाबजाम.
संत इकडे बघा रे. बरणी आणली
सचिनचा काय काम आहे सचिन जबरदस्त व्हिडिओ
लोणचं आपला बरणी यांनी गण्याने दिली नाही ना, सामान भरलाय गण्या गंदे.
बाद में देखा रहेगा तो
तुम्ही लांबून आला.
नाही
माझ्याकडे गुलाबजाम.
मटण एकदा झालं.
काय केडी मास्टर आले.
चांगला फोटो घ्या माझा पण. हा चांगला तिघांचा घ्या, एकदम परफेक्ट आला पाहिजे.
फोटो बिटोला टाइम नाही. थांब रे.
om sai sevak mandal नारायणगावची पदयात्री पालखी सोहळा आज पाचव्या दिवसाच्या दिवसाच्या सेवेच्या साठी आपल्या खैरे गावातील तसेच उत्तम व्यावसायिक आमचे मित्र डोळे, नामदेव दादा डोळे तसेच त्यांचे भाऊजी, त्याच्यानंतर नेहमीप्रमाणे साहेब आमच्या पालखीस भेट देतात किरदत्त साहेब, त्याच्यानंतर आता भाऊजी नवीन आलेत आमचे मित्र बाळूदादा अधिकारी, तसेच आपण नितीन आप्पा ठाकरे यांना ओळखता. यांचे प्रथमतः om sai sevak mandal नारायणगावच्या वतीनं आम्ही शब्दशः या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आजच्या या दिवसाची आपण अन्नदाता म्हणून सेवा करता, आपणास sai baba उदंड आयुष्य लाभो अशी ईश्वर साई आम्ही sai baba चरणी प्रार्थना करतो आणि अशीच आपली भरभराटी होत राहो अशी सदिच्छा देतो. यानंतर मी आमच्या मंडळाच्या वतीनं मी अध्यक्षांना विनंती करतो की त्यांचं या ठिकाणी शाल देऊन सन्मान करायचा.
जय. इकडे बघा.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
हे एक फोटो काढा.
मोठी पोरं खायचंच नाही का?
जुना मार्केट आहे का? जुना मार्केट.
हम्म. दहा रुपये मेथी आहे ती बघ, दहा रुपयाला मेथी.
साईराम आले आम्ही.
दहा रुपये. पे- पेरू कसं आहे? पेरू घेतो का? खायला घेतो का? कसं आहे टमाटे हो? टमाटे कशी? पन्नासला किलो. अरे टमाटे भारी आहेत पण कडक आहेत.
कच्चीच लागतो
कोणाला विचारू का मी कसं करायचं असतंय काय त्या? हॅलो, बरोबर काय सांगायचं तुझ्या तरी वाचलं तुम्ही मग तिला उद्या पण करायचं तर कसं करायचं तुम्ही? हम्म? विचारतो थांब.
साईराम. आज अ, जे विश्राम करण्याचं किंवा रात्रीचं जो काम आहे तो या ठिकाणी ओवळे ते shirdi पदयात्रा श्री साई निवारा बहादरपूर. तर पुढे आपण दाखवतो तुम्हाला. खूप मोठा लॉन्स आहे. आमचे साई भक्त. ओम साईराम.
ओम साईराम.